यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक बैठकीसंदर्भातली ब्रेकिंग बातमी. राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. sharad pawar यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते आहे. राज्यातील जिल्हाध्यक्ष, आमदार आणि पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाणी, चारा छावणी, फळबागांची परिस्थिती काय आहे याचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जातोय. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, आपण बघतोय दुष्काळाच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कुठेतरी गांभीर्यानं बघताना दिसते आणि आढावा बैठक सुरू झालेली आहे. काय सांगाल या बैठकीबद्दल?
नक्कीच संदीप, परवा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी थेट loksabha निवडणुकीचा प्रचार संपल्याबरोबर राज्यातील दुष्काळी परिस्थितीसाठी दोन जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी दौरा केला. या सगळ्या परिस्थितीनंतर आता सर्वच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, आमदार यांची एक संयुक्त बैठक जी आहे ती sharad pawar यांनी मुंबईत बोलावली आहे आणि राज्यात प्रत्येक जिल्ह्यांमध्ये दुष्काळाची काय परिस्थिती आहे या संदर्भात आढावा घेऊन त्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा स्थानिक पातळीवर काय उपाययोजना करता येतील या संदर्भातलं मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि लगेचच की या ठिकाणी राज्याचा दौरा हा प्रत्येक ठिकाणी जाऊन करण्याचा मानस जो आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे आणि आता थोड्याच वेळात त्याची घोषणा होण्याची देखील.
हम्म. अगदी धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेली आहे संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. sharad pawar यांच्या अध्यक्षतेखाली दुष्काळाचा आढावा घेण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं.